नमस्कार शेतकरी बांधवांनो, Technologist for you या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण महाराष्ट्र गोसेवा आयोग, महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत राबवण्यात येणारी देशी गायीच्या परिपोषणासाठी प्रतिदिन अनुदान योजना या योजनेसाठी ज्या गोशाळांनी मागच्या वर्षी अर्ज केले आहेत आणि परत या वर्षी अर्ज करायचा आहे, तर जर तुम्ही याआधी किंवा मागच्या वर्षी परिपोषण योजनेचा लाभ घेतला असेल तर परत या वर्षी योजनेला अर्ज कसा करायचा ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला schemes.mahagosevaaayog.org या वेबसाईटवर जायचे आहे. त्यानंतर येथे मुख्य पृष्ठावर काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत, जसे की परिपोषण योजनेला अर्ज करण्याची मुदत 15/5/2025 ते 15/6/2025 पर्यंत असणार आहे. तर 15 तारखेपासून अर्ज करण्यास सुरुवात झाली आहे, तर 15/6 म्हणजेच 15 जून 2025 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे योजनांचा तपशील दिला आहे, ते सर्व तपशील आपल्याला योजनेची माहिती सविस्तरपणे वाचून घ्यायची आहे. त्यानंतरच योजनेला अर्ज करायचा आहे. तर योजनेला अर्ज करण्यासाठी आपल्याला अर्ज करा या मेनूवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला संस्थाविषयक माहिती भरा या टॅबमध्ये पहिला प्रश्न विचारला आहे की महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे गोशाळा नोंदणीकृत आहे का, तर आपल्याला येथे होय करायचे आहे. त्यानंतर तुम्ही या आधी परिपोषण योजनेचा लाभ घेतला आहे का, म्हणजे तुम्ही मागच्या वर्षी या योजनेचा लाभ घेतला आहे का, तर होय करायचे आहे. त्यानंतर येथे आपल्याला गोसेवा आयोगाकडून आलेला रजिस्टर्ड नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर साईडला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला काही इथे क्वेश्चन विचारले आहे, त्या क्वेश्चनची व्यवस्थित माहिती द्यायची आहे. त्यानंतर फॉर्म सबमिट करायचा आहे. जसे की संस्थेकडे आज रोजी किंवा सद्यस्थितीत उपलब्ध असलेल्या पशुधन संख्येची माहिती येथे आपल्याला भरायची आहे. म्हणजेच गोशाळेमध्ये आजच्या रोजी जेवढे काही एकूण गोवंश असतील, लहान मोठे वासरे मिळून, त्याची संख्या येथे आपल्याला टाकायची आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या गोशाळेमध्ये एकूण गोवंश पशुधनाची संख्या ही 50 असणे आवश्यक आहे. हे बघा, मी येथे 12 टाकून बघतो तर आपल्याला सूचना दाखवली आहे की देशी गोवंश पशुधनाची संख्या ही 50 असणे आवश्यक आहे. तर येथे आपण योग्य ती माहिती टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या गोशाळेतील एकूण देशी गायींची 3 वर्ष वयावरील खांद्या असलेल्या देशी गायींची संख्या येथे आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला सदर योजनेअंतर्गत यापूर्वी दिलेल्या अनुदान रकमेचे उपयोगिता प्रमाणपत्र संबंधित जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्या प्रतिस्वाक्षरीने अपलोड करा. म्हणजेच मागच्या वर्षी जे आपल्याला लाभ मिळाला आहे अनुदान रकमेचे उपयोगिता प्रमाणपत्र येथे आपल्याला पशुसंवर्धन उपायुक्त यांच्या स्वाक्षरीचे इथे आपल्याला अपलोड करायचे आहे. त्यानंतर क्वेश्चन आहे की गोशाळेत संगोपन करण्यात येत असलेल्या पशुधनाची भारत पशुधन प्रणालीवर नोंद करण्यात आली आहे का? तर होय करायचे आहे. म्हणजेच की आपल्या गोशाळेमध्ये जेवढे काही पशुधन आहे त्याची भारत पशुधन प्रणाली म्हणजेच NDLM वर नोंद आहे का? तर होय करायचे आहे. जर तुम्ही नाही ऑप्शन निवडलं तर तुम्ही योजनेसाठी अर्ज करू शकणार नाही. त्यानंतर क्वेश्चन आहे की गोशाळेतील सर्व पशुधनाची टॅगनिहाय स्वतंत्र नोंदवही ठेवण्यात आली आहे का? तर येथे होय करायचे आहे. म्हणजेच आपल्या गोशाळेत जेवढे काही पशुधन असेल त्याची आपल्याला टॅगनिहाय स्वतंत्र नोंदवही करायची आहे. तर येथे होय करायचे आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे की गोशाळेद्वारे प्रथम प्राधान्याने कायमस्वरूपी चाऱ्याची सोय करण्याकरिता वैरण उत्पादन किंवा चारा प्रक्रिया, मुरघास निर्मिती याबाबत कार्यवाही करण्यात आली काय? म्हणजेच आपल्या गोशाळेतील पशुधनासाठी चाऱ्याची सोय ही कायमस्वरूपी करण्यात आली आहे का? तर आपल्याला होय करायचे आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे की गोशाळेने ऑनलाईन अर्जात सादर केलेली माहिती खोटी आढळून आल्यास सदरील संस्थेचे अध्यक्ष, सचिव, विश्वस्त या नात्याने भारतीय दंडविधान संहिता व फौजदारी प्रक्रिया संहितेमधील कलमातील तरतुदीप्रमाणे संस्थेचे अध्यक्ष, सचिव, विश्वस्त कारवाईस पात्र राहतील याची आपल्याला हमी द्यायची आहे. म्हणजेच की जर काही आपण अर्ज करताना खोटी माहिती गोसेवा आयोगास आढळून आली तर संस्थेचे सदस्य, सचिव आणि विश्वस्त या कार्यवाहीस पात्र राहतील याची आपल्याला सहमती द्यायची आहे. तर होय करायचे. नाही जर केले तर आपण योजनेसाठी अर्ज करू शकणार नाही. त्यानंतर जर नेक्स्ट क्वेश्चन आहे की सदर योजनेअंतर्गत वितरित अनुदानाचा विनियोग योग्य झाला नसल्यास, म्हणजेच जे आपल्याला गोसेवा आयोगाकडून अनुदान मिळणार आहे परिपोषण योजनेचं, जर आपण त्याचा दुरुपयोग केला तर आपल्याला या महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 अंतर्गत जमीन महसुलाच्या थकबाकी संबंधाप्रमाणे ॲरियर्स ऑफ लँड रेव्हेन्यू 18% व्याजाने अनुदानाची वसुली करण्यात येईल. जेवढं आपल्याला अनुदान भेटलं त्याच्यापेक्षा 18% व्याजदराने आपली जर आपण या पैशाचा दुरुपयोग केला तर आपल्याला 18% व्याज हे लागणार आहे. तर त्याची आपल्याला येथे सहमती द्यायची आहे. तर होय करायचे आहे. जर नाही केले तर आपल्याला योजनेसाठी अर्ज करता येणार नाही. त्यानंतर क्वेश्चन आहे की आपल्या गोशाळेवर काही गोतस्करीचा गुन्हा दाखल असेल तर आपल्याला योजनेसाठी अर्ज करता येणार नाही.
तर येथे आपल्या गोशाळेवर गुन्हा दाखल नाही म्हणून आपल्याला येथे नाही करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाची डॉक्युमेंट आहे की परिपोषण अनुदान प्राप्त झाल्याची पावती. तर येथे आपल्याला परिपोषण अनुदान झाल्याची मागच्या वर्षी जे आपल्याला अनुदान भेटलं त्याची पावती इथून डाउनलोड करायची आहे. तर या पावतीमध्ये आपल्याला आपल्या गोशाळेचे नाव, पूर्ण पत्ता, तालुका, जिल्हा, अनुदान किती तारखेला मिळालं आपल्याला आणि गोसेवा आयोगाकडून आपल्याला गेल्या वर्षी परिपोषण योजनेचं किती अनुदान मिळालं येथे आपल्याला येथे डिजिट्समध्ये लिहायचे आणि खाली वर्ड्समध्ये लिहायचे आहे. त्यानंतर आपल्याला गोशाळेच्या संचालकाचा, अध्यक्षाचा शिक्का आणि सही येथे आपल्याला मारून त्यावर स्वाक्षरी करायची आहे. त्यानंतर आपल्याला महत्त्वाचं आहे की सदर परिपोषण अनुदान पावती डाउनलोड केल्यानंतर 1 रुपयाचा स्टॅम्प चिटकून त्यावर स्वाक्षरी करून ही पावती आपल्याला अपलोड करायची आहे. म्हणजेच येथे आपल्याला 1 रुपयाचा स्टॅम्प चिटकून सही शिक्का मारून ही आपल्याला पावती अपलोड करायची आहे. पावती डाउनलोड करून अपलोड करायची आहे आणि ती पावती आपल्याला गोसेवा आयोगास पोस्टाने पाठवायची आहे. ही गोष्ट मेन आहे शेतकरी बांधवांनो की आपल्याला ही पावती पोस्टाने पाठवायची आहे, त्यानंतरच आपल्याला लाभ दिला जाईल. तर ही पावती डाउनलोड करून त्यावर योग्य ती माहिती भरून येथे आपल्याला अपलोड करायची आहे. त्यानंतर ही पावती आपल्याला गोसेवा आयोगाकडे पोस्टाने पाठवायची आहे. त्यानंतर इथे एक नियम व अटी आहे की अर्जात दिलेली सर्व माहिती खरी व अचूक आहे, की मी पूर्ण भरलेली माहिती अचूक आहे याची मी हमी देतो. जर काही चुकीची माहिती आढळून आल्यास मी स्वतः जबाबदार राहील आणि जर आपण काही चुकीची माहिती भरली तर अर्ज नाकारण्याचा किंवा कारवाई करण्याचा संपूर्ण अधिकार गोसेवा आयोगास असेल याची आपल्याला हमी द्यायची आहे. त्यानंतर नियम व अटी मला मान्य आहेत या चेकबॉक्सवर क्लिक करून आपल्याला पुढे जायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला येथे बँकविषयक माहिती भरामध्ये सर्वप्रथम संस्थेचे राष्ट्रीयकृत बँकेत खाते आहे का, तर होय करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाचं आहे की बँकेतील अधिकृत खात्याचं नाव हे आपल्याला जे आपल्या कॅन्सल चेकवर असेल धनादेशवर तेच आपल्याला तंतोतंत नाव येथे टाकायचं आहे. ही महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला बँकेचं नाव हे कॅन्सल चेकवरचं म्हणजे धनादेशावरलं तंतोतंत टाकायचं आहे. त्यानंतर येथे आपल्याला आपली बँक निवडायची आहे. जर मित्रांनो या बँक डिटेल्समध्ये आपल्याला जर काही चेंज करायचं नसेल तर डायरेक्ट तुम्ही फॉर्म सबमिट करू शकता. जर चेंज करायचा असेल तर येथे आपण चेंज सुद्धा करू शकता. तर मित्रांनो, एक खाली नियम व अट दिली आहे की मी ऑनलाईन अर्जात गोशाळेच्या राष्ट्रीयकृत बँक खातेत बँक शाखेत असलेले अधिकृत नाव, खाते क्रमांक व IFSC code बरोबर भरला आहे याची मी खात्री करतो. जर काही आपण आपल्याच्याने बँकेचे नाव, खाते क्रमांक किंवा IFSC code चुकीचा सबमिट झाला असेल किंवा खात्याचा रद्द केलेला धनादेश चुकीचा आपण अपलोड केला असेल तर याची पूर्ण जबाबदारी ही आपली आहे. तर येथे ह्याची आपल्याला हमी द्यायची आहे. जर आपण चुकीचा दिला तर दुसऱ्याच्या बँक खात्यात जर हे अनुदान गेलं तर ह्याची सर्वस्व जबाबदारी आपली आहे. तर मित्रांनो, बँक विषयक माहिती आपल्याला व्यवस्थित भरायची आहे. त्यानंतर वरील नियम व अटी मला मान्य आहेत या चेकबॉक्सवर क्लिक करून आपल्याला आपला फॉर्म सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, मी अगोदर या योजनेसाठी अर्ज केला आहे, त्यामुळे मला येथे सूचना आली आहे की तुम्ही याआधी परिपोषण योजनेचा लाभ घेतला आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही सबमिट बटनावर क्लिक केलं तर तुमचा फॉर्म यशस्वीरित्या सबमिट होईल. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.